नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गुढी उभारली मी आज मांगल्याची, समृद्धीची आणि नवीन वर्षाची. रावाची साथ मिळाली मला जन्माजन्माची. आली आज चैत्राची सोनेरी पहाट, दारी सजला रांगोळीचा थाट. गुढी उभारून केली मी आज रावासोबत नवीन वर्षाला सुरुवात. गुढी उभारून स्वागत केले मी आज नवीन वर्षाचे, रावासोबत दिवस माझे नेहमीच हर्षाचे. मराठमोळा आज आहे गुढीपाडवा हा सण, रावांनी जपले आहे माझे प्रेमाने मन. नव्या वर्षाच्या सणाला माझ्यासाठी आणला रावांनी कोल्हापुरी साज, म्हणून आनंदाने साजरा केला आम्ही गुढीपाडवा आज. नटल्या साऱ्या जणी आज घालून नथ, रावांनी स्वीकारला आहे माझ्या प्रेमाचा पत. झेंडूच्या फुलाचे तोरण बांधले आज दारी, रावांचे नाव घेते गुढीपाडवा साजरा होतोय दारोदारी. नंदादीपमध्ये तेवत असते उज्ज्वल वात, रावासोबत केली मी आज गुढी उभारून नवीन वर्षाला सुरुवात. माहेर सोडून सासरी आले सप्तपदी करून, रावांचे नाव घेते आज गुढीपाडवा साजरा करून.